हे बघा, आपल्याला सोप्या पद्धतीने आंबट भाजी कशी करायची ते शिकवते माझ्या मुलींना, सुनांना. हे बघा, आपण थोड्या चवीप्रमाणे मिरच्या घेतल्यात, हरभऱ्याची डाळ आहे, लसूण आहे, शेंगदाणे इथं, थोडंसं मीठ घालायचे आणि नंतर दाखवते तुम्हाला कशी भाजी बनवायची. सविस्तर व्यवस्थित शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे कळण आजी भाजी कशी बनवते आंबट तात्पुरती, एक टाईम जेवण्यापुरती. मिरची शिजवल्यानंतर दोन दिवस, दीड एक दिवस जाते जेवायला आपल्याला खायला. आणि आंबट भाजी कशी एक दिवसात संपून गेली पाहिजे, डाळीमुळं खराब होती ना, त्याच्यामुळं शेवटपर्यंत अजून एक वस्तू टाकायची राहिली, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नंतर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, आता तेल टाकून घ्यायचे आपल्याला. तेल चांगलं गरम होऊन द्यायचे, नंतर आपल्याला फोडणीसुद्धा द्यायची नाही याला, फोडणीने व्यवस्थित नाही लागत. चांगलं तेल गरम झालं लगेच आपण टाकून घेऊ. आज आता मदतीला कोणच नाही आहे. काही भाजून घ्यायचे आपल्याला याच्यामध्ये. आता अजून तेल चांगलं गरमच झालं नाही. बघा आता चांगली लाल झालेली मिरची आपल्याला पाहिजे गरम करायची, तशी लय लाल बी नाही झाली, पण परतली, चांगली परतली. काय खाली डागायला लागली, मस्त झाली. आता आपण एक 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 करून वस्तू टाकू त्याच्यामध्ये. शेंगदाण्याचं कूट जास्त होईल ना. हे बघा, आपण आता असं भाजून घेतलंय चांगलं. हे मीठ पण टाकलंय त्याच्यामध्ये, डाळ टाकली, वरतून ताकद ग.
हॅलो हॅलो थोडं बघा, थोडंसं आपल्याला ताप ओतून घ्यायचं याच्यामध्ये. बघा अशी मस्त भाजी होणार आहे आता ही. बघा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. थोडंसं पाणी घालू आपण त्याच्यामध्ये. बघा अशी मस्त भाजी झालेली आहे. याला हळद टाकायची नाही आपल्याला, फोडणीला नाही टाकायचं. अशी मस्त भाजी केलेली. बघा तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, आजीला मदत करा आणि अशी तुम्ही पण करून पहा भाजी कशी लागते. मिरची कापून वे वेगळीच खा मोठाले तुकडे करून ती वेगळीच मिरची असती. ही आपली थोडा टाईम टाईमपास करायला भाजी थोडीशी एका दुसरी भाजी बरी म्हणते आंबूस. बघा असे नवीन रेसिपी पाहण्यासाठी आजीला मदत करा. तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोची जाईन मी.